ओबीसी बहुजन पक्षाचा मेळावा शनिवारी Kolhapur आत संपन्न झाला. यामध्ये पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी वंचित बहुजन आघाडीच्या सहकार्यानं सांगलीसह राज्यात नऊ जागा लढवण्याची घोषणा केली. तसंच Kolhapur आत श्रीमंत शाहू महाराजांना पाठिंबा दिल्याची घोषणा मेळाव्यात करण्यात आली.
सध्या संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. या निमित्तानं लहान मोठ्या पक्षांचे मेळावे ठिकठिकाणी होत आहेत. शनिवारी Kolhapur आत ओबीसी बहुजन पक्षाचा मेळावा पार पडला. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि माजी आमदार प्रकाश शेंडगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या मेळाव्यात Kolhapur लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांना पाठिंबा देत असल्याची घोषणा प्रकाश शेंडगे यांनी केली. याचबरोबर ओबीसी बहुजन पक्ष राज्यात लोकसभेच्या नऊ जागा वंचित बहुजन आघाडीच्या सहकार्यानं लढवणार असल्याची घोषणा शेंडगे यांनी केली. याचबरोबर मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या शासनाच्या भूमिकेला शेंडगे यांनी तीव्र आक्षेप नोंदवला. सांगली लोकसभा मतदारसंघातून आपण स्वतः निवडणूक लढवणार आहोत. या निवडणुकीत ओबीसी आणि मागासवर्गीय समाजाची ऐंशी टक्के मतं मिळवून आपण सहज विजयी होऊ असा दावा शेंडगे यांनी केला. यावेळी दिगंबर लोहार, सयाजी झुंजार, शिवाजीराव माळकर, योगेश कुंभार, ज्ञानेश्वर मोरे, हरिभाऊ शेळके, अरविंद डाफळे यांच्यासह ओबीसी बांधव उपस्थित होते.